हे बघा, आज कुठली गोष्टीला टाईम आल्याशिवाय होत नाही. तर मी खूप माझी तेव्हा माझी परिस्थिती नव्हती, म्हणजे मी काम वगैरे करायची, त्यातूनच क चार मुलं, मग ते त्यातून पन्नास शंभर रुपये असे जमा करून मी हे साठवायचे बँकेमध्ये. मग असे जमवून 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 मी काय केलं, ते फिक्समध्ये टाकले. हे बघा, असे फिक्समध्ये टाकले. मग आता फिक्समध्ये टाकल्यानंतर आम्ही इकडं हडपसरला राहायला आलो थोडे. मग ती बँक कधी बंद पडली ती मला माहितीच नाही. आणि आता दोन हजार किती दहा साली पैसे टाकलेले बघा, ते मला आज माझ्या अकाउंटमध्ये जमा झाले, म्हणजे चोवीस साली बघा. आणि हे मी पाच वर्षाच्या मुदतीने टाकले होते. तर सारखं जाऊन जाऊन त्याचे फॉर्म भरून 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 सारखंच डॉक्युमेंट द्या आणि फॉर्म भरा आणि आता येतील, आठ महिने येतील, सहा महिन्याने येतील, असं करत करत आज रागाने फोन केला. मागच्या आठ महिन्यापूर्वी मी सगळं माझं कागदपत्र येते दिलं ते त्यांना. मग ते म्हणलं ते आठ नऊ महिन्यांनी येईल, तरी पण दीड वर्ष गेला. मग आज परत म्हणलं जावं, तर मग मी फोन केला, तर ते म्हणले तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे जमा झाले. तर मग बघा आता इतकं म्हणजे खूप स्वतःचा पैसा असूनसुद्धा किती माणसाला तळमळ करावी लागते. काय असं बघा, तर काही फायदा झाला नाही. पैसे तर माझे होते, त्यात काय एवढे भेटले पण नाही मला ते पैसे. म्हणजे निम्म्याला निम्मं पहिले भेटायचे, समजा पाच हजार टाकले तर नऊ आठ असे. तर आता तर काही नाही दोन्ही ह्याचं पण मला माझेच पैसे असून मलाच लवकर भेटले नाहीत. आणि आता बघा त्यांनी ते पैसे आणि पंधरा वर्षे वापरूनसुद्धा माझी हाय तीच रक्कम दिली. जाऊ द्या ना, जे नाही त्याच्यापेक्षा आपलं जेवढं भेटलं तेवढं घ्यायचं, कुठं बसायचं हे करत सारखं सारखं कागदपत्र. तर चला, आज मी खूप खुश आहे, म्हणजे माझं हे काम बँकेचं झालं. मी सारखी जायचे, ते माझ्या डोक्याला त्रासच होता हा एक, पण आता मला ते भेटले. म्हणजे मा मी एवढे जमा करून करून ठेवलेले पैसे, मी तर ते असं वाटायचं आता ते भेटतच नाही मला, कंटाळा आला मला सारखं त्या बँकेत जाऊन जाऊन. पण आज ते जमा झाले, तर उद्या मी जाणार आहे बँकेमध्ये. तर ही खुशखबर. कसा वाटला व्हिडिओ? Thank you.